मंडळी, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परवा तासभर पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी सडकून टीका केली, पण कोणावर? त्यांच्या मांडीला मांडी लावून राज्यात ते सत्तेत आहेत त्या भाजपवर. मंडळी, दोन हजार एकोणीसच्या निवडणुका भाजप आणि अखंड शिवसेनेनं एकत्रित लढवल्या. मात्र मुख्यमंत्रीपद वाटून घेण्याच्या मुद्द्यावरून दोन पक्षांमध्ये बिनसलं आणि शिवसेनेनं भाजपपासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला. यानंतर काही दिवसात म्हणजेच तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसला देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी शपथ घेत सरकार स्थापन केलं. फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून तर अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आहेत सरकार तयार झाल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. पण हे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं सरकार आहे की भाजप आणि अजित पवारांच्या नेतृत्वातील काही आमदार असं सरकार आहे, याविषयी संभ्रम होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि खासदार शरद पवार यांनी त्यावेळी अजित पवारांनी घेतलेली भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसची नसल्याचं म्हटलं होतं. पुढच्या दोन दिवसात शरद पवारांनी सगळ्या आमदारांना परत आणलं, त्यामुळे हे सरकार गंडलं. पुरेसा पाठिंबा नसल्यामुळे तीन दिवसात हे सरकार कोसळलं. मात्र यामध्ये अजितदादांची अपुरी कामं पूर्ण झाली आणि या तीन दिवसात अजित पवारांना सिंचन घोटाळ्याच्या आरोपातून क्लीन चिट मिळाली असं बोललं गेलं. यावर देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना नेमकं काय घडलं होतं हे सांगितलं. शरद पवारांना आम्ही शपथ घेणार आहे हे माहिती होतं, त्यांच्या संमतीनेच सगळं झालं, पण नंतर त्यांनी धोका दिला असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. मात्र राजकीय वर्तुळात माध्यमांमध्ये वेगळी चर्चा रंगली होती. शरद पवारांनी देवेंद्र फडणवीस यांना धोका दिला नव्हता, तर शरद पवार आणि अजित पवार यांची एकत्र मिळून ही खेळी होती अशी चर्चा झाली. यावर शरद पवारांनी मात्र बोलणं टाळलं. महाविकास आघाडी येण्याआधी पहाटेचा शपथविधी झाला होता, त्यामुळे चांगली गोष्ट एकच घडली की राष्ट्रपती राजवट उठली, एवढं बोलून शरद पवारांनी या चर्चेला पूर्णविराम दिला. मात्र शपथविधीबाबत त्यांनी प्रश्न विचारला तेव्हा ते म्हणाले, मला जे बोलायचं होतं ते मी बोललोय, समजणाऱ्या वालों को इशारा काफी है. पण मंडळी, या सगळ्या नाट्यातून एकच प्रश्न मात्र सगळ्यांना पडलाय की खरंच अजित पवार देवेंद्र फडणवीस यांचा कामापुरता मामा करून घेतायत का? बरं, हा प्रश्न का उपस्थित होतोय हे जाणून घेऊयात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, अजित पवारांनी फडणवीस यांचा वापर केलाय का हा प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच चर्चेचा असतो. आपल्याला माहितीये की राजकारणात अनेकदा नेते एकमेकांना राजकीय सोयीनुसार वापरतात. काही वेळा ते एकमेकांचे विरोधक असतात तर काही वेळा ते एकत्र सरकारमध्ये असतात. आता हे राजकीय डावपेच सत्ता समीकरणांवर अवलंबून असतात. दोन हजार एकोणीसमध्ये फडणवीस मुख्यमंत्री असताना अजित पवारांनी त्यांच्यासोबत पहाटेचा शपथविधी घेतला. राजकीय विश्लेषकांनुसार यामागे फडणवीस यांना सरकार स्थापण्यासाठी अजित पवारांची गरज होती असा एक तर्क होता. मात्र ही खेळी शरद पवार आणि अजित पवारांनी आखली असल्याचं देखील एकीकडे बोललं जात होतं. सिंचन घोटाळ्यातून क्लीन चिट मिळवण्यासाठी अजितदादांनी हा शपथविधी घडवून आणल्याचं अनेकांचं मत होतं.
दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा जेव्हा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार होतं, तेव्हा अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडून भाजपसोबत सरकारमध्ये पुन्हा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. यावेळी फडणवीस उपमुख्यमंत्री होते. राजकीय विश्लेषकांच्या मते फडणवीस आणि अजित पवार यांच्यातले संबंध हे नेहमीच बदलणाऱ्या परिस्थितीनुसार आणि गरजेनुसार वापरले जाणारे राहिलेत. एकाच वेळी ते एकमेकांचे राजकीय विरोधक आणि भागीदार राहिलेत. पण परवा झालेल्या पत्रकार परिषदेत अजित पवारांनी त्याच भाजपवर टीका केली आहे. त्याच भाजपच्या मांडीला मांडी लावून ते आता राज्यात सत्तेत आहेत. भाजपच्या पुण्याच्या नेत्यांना देखील त्यांनी यावेळी सुनावलं. कुत्र्यांच्या नसबंदीत देखील भाजपने पैसे खाल्ले असा आरोप अजित पवारांनी केला. ज्या भाजपचे तुम्ही वाभाडे काढता त्यांच्यासोबत तुम्ही सत्तेत का आहात, राजीनामा द्या आणि मग बोला, अशी टीका देखील अजित पवारांवर झाली. एकूणच काय तर पहाटेचा शपथविधी करत अजित पवार शरद पवारांची साथ सोडून देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत गेले. सिंचन घोटाळ्यात क्लीन चिट मिळवली आणि परत पलटी मारत शरद पवारांसोबत आले असं अनेकांकडून बोललं जातं. बरं, त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर माहिती सरकार स्थापन करत स्वतःकडे अर्थ खातं देखील घेतलं. यामागे त्यांचा छुपा स्वार्थ दिसून येतो. आता तुम्हाला हे वेगळं सांगायला नको की अर्थ खातं किती महत्त्वाचं असतं. स्वतःकडे अर्थ खातं घेऊन अजितदादांनी स्वतःच्याच आमदारांना भरघोस निधी दिला असं त्यांच्यावरती आरोप करण्यात आले. त्यामुळे त्यांच्या पक्षातले आमदार खुश राहिले. सरकार जरी माहितीचं असलं, योजनेची कल्पना जरी शिंदे गट किंवा फडणवीसांची असली तरी सरकार मात्र तिघांचं म्हणजेच माहितीचं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या क्रेडिटच्या यादीत अजितदादा टॉपला स्वतःचं नाव लावायला विसरले नाहीत. अनेक राजकीय तज्ज्ञांचं मत आहे की या सगळ्या खेळीमागे शरद पवारांचा देखील हात आहे. कारण जेव्हा शरद पवार आणि अजित पवार एकत्र होते तेव्हाही ते फायद्यातच होते. जेव्हा तोटा होतोय किंवा होणार आहे असं लक्षात यायचं त्यावेळेला अजितदादा बॅकफूटला जाऊन लगेच भाजपकडे जायचे. आता महापालिका निवडणुकीत तोटा होणार असं दिसताच अजितदादांनी लगेच शरद पवारांसोबत हातमिळवणी केली असं बोललं जातंय. आणि पुण्यात एकत्र आल्यामुळे होणारा फायदा अल्टिमेटली दोन्ही पवारांनाच होताना दिसतोय. पण एक प्रश्न अजून आहे. ज्या भाजपने पुण्यातल्या गुंडांना पळवून लावलं असं अजितदादा म्हणतायत, ज्या भाजपला सत्तेचा माज आहे असं अजितदादा म्हणतायत, गेल्या सात वर्षांपासून पिंपरी चिंचवडमध्ये भाजपची सत्ता आहे. भाजपने पिंपरी चिंचवड महापालिका कशी कंगाल केली याचा पाढा ते वाचून दाखवत आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये कुठे भ्रष्टाचार करून पैसे कमवता येतील हे एकमेव लक्ष भाजपचं आहे असं अजितदादा म्हणतायत. आठ हजार कोटींच्या ठेवी भाजपच्या नेत्यांनी मोडल्या आणि मोडून काय कामं केली ते देखील दाखवत नाहीत असे जे अजितदादा म्हणतायत तेच अजितदादा स्वतःचं पुरोगामित्व विसरून हिंदुत्ववादी भाजपच्या मांडीला मांडी लावून सत्तेत आहेत. महापालिका निवडणुकीत भाजप एखादी डाव मारणार हे चित्र दिसताच अजितदादांनी शरद पवारांबरोबर युती केली, शिंदे आणि काँग्रेसला बाजूला ठेवलं आणि मुख्य विरोधक म्हणून स्वतः उभे राहिले आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये भाजपवर सडेतोड टीका केली. मग जर भाजप इतकंच भ्रष्टाचारी आहे, गुंडांना सपोर्ट करणारा आहे, तर मग तुम्ही त्यांच्या सत्तेतून बाहेर का पडत नाही? हा प्रश्न सगळीकडूनच त्यांना विचारला जातो.
एकूणच या गोष्टींवरून हे दिसतं की अजितदादा जेव्हा त्यांचा फायदा होणार असतो त्यावेळेला भाजपचं गुणगान गात त्यांच्यासोबत सरकारमध्ये बसतात, त्यांच्याशी हातमिळवणी करतात आणि ज्या वेळेला भाजपशिवाय फायदा होऊ शकतो हे त्यांच्या लक्षात येतं त्यावेळेला ते भाजपवर सडकून टीका करतात, शरद पवारांशी हातमिळवणी करतात. परवाच्या पत्रकार परिषदेत अजित पवारांनी काका शरद पवार यांचं तोंड भरून कौतुक देखील केलं. सोबतच भाजपला सत्तेची नशा, माज आणि मस्ती आहे असं देखील म्हटलं. मात्र पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये अजित पवार आणि शरद पवार दोघेही एकत्र मिळून लढत आहेत, त्यामुळे त्यांचे फोटो एकाच बॅनरवर छापलेत. यावर त्यांना हे फोटो कायम राहणार का असं विचारण्यात आलं. यावर देखील ते तुमच्या तोंडात साखर पडो असं म्हणाले. याचा अर्थ स्पष्ट दिसतोय की भविष्यात देखील त्यांना शरद पवार यांच्यासोबतच जायचं आहे. एकंदरीतच परिस्थिती बघता तुम्हालाही अजितदादा फडणवीस यांचा कामापुरता मामा करतायत असं वाटतंय का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.